Rupali Jadhav, वैभव वाघे यांची बहीण. माझा भाऊ हा भीमा कोरेगाव या, या ठिकाणी मुलं जी आपल्या दर्शनासाठी जातात दरवर्षीच, त्या ठिकाणी चाललेली असताना सोसायटीमध्ये जी मारहाण झाली ती न्यूज कळताच भावांनी मदतीसाठी त्यांना सोसायटीमध्ये प निघाला होता. तर निघाल्यानंतर ही जी मारहाण केलेली आहे गायकवाड घराण्याच्या लोकांनी, तर त्याबद्दल आम्हाला न्याय देण्यात यावा. सर्वांनी माझ्या भावासाठी सहकार्य करावे आणि जे त्यांनी जे केलेलं कृत्य आहे त्यासाठी त्यांना जो जो कायदा लागतो तो सगळा कायदा लावून लावण्यात यावा अशी आमची इच्छा आहे. आणि बघायला गेलं तर हे स खूपच एकदम विचित्र घटना आहे. याबाबत कुणी बोल बोलण्याबाबतही आम्हाला शब्द फुटणार नाहीत, एवढं विचित्र मारलेलं आहे. माझा भाऊ अशा परिस्थितीत पडला होता की त्याला स्वतःचीही मदत करता आली नाही. त्याला उचलून ने नेण्यासाठीही माणसं तिथं अवेलेबल नव्हती. ती जी तात्काळ सेवा तिला मिळालेली नाही त्याबद्दल त्यामुळे हे सर्व ओढावलेलं आहे माझ्या घरावर. आणि आमच्या घरातला तो कार्यकर्ता म्हणजे क कर्ता पुरुष होता. तर आता आम्हाला घरातल्या ज्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना संरक्षणासाठी सगळी तडजोड करण्यात व्यवस्थित यावी.
मी सागर सुनील शिरसे, सिद्धार्थ सोसायटीतला रहिवासी आहे. हे जे झालेलं आहे एक तारखेला कृत्य, एक अत्यंत वाईट कृत्य झालेलं आहे. आमच्या जीवाभावाचा मित्र गेलेला आहे आणि ह्याचं मेन म्हणजे कारण म्हणजे ही प्रमोद गायकवाड आहे. सगळ्यात जास्त म्हणजे अन्याय करणारा, सोसायटीतल्या लोकांना मारहाण करणारा, जागा बळकवणारा आणि मारणार करणार. त्या दिवशी बंटी वाघेला फोन आला आणि बंटी वाघेने मित्रांसाठी काही न विचार करता, आईचा, वडला, मुलीचा, बहिणीचा, बायकोचा न विचार करता मित्रांसाठी त्यांनी तिथं आला आला ते आला आणि त्याला एकट्याला बघून प्रमोद गायकवाड आणि त्याचे तीन मुलं आणि त्याच्या पुतण्या आणि त्यासोबतचे त्याचे साथीदार हे टपूनच बसले होते. कोण आमच्यातलं येते आणि कुणाला मारायचं हे होते ते. तेवढ्यात बंटी वाघे सापडला आणि त्याला असे बेदाम मारहाण केले की त्याला परशी घातले डोक्यामध्ये आणि त्यात अजून रॉड, काठी ह्या ह्याच्यानी आणि लाता बुक्क्यान. बाजूचे बायका त्याला म्हणाल ते मरील रे मरील रे म्हणताना पण त्याचं जरा पण त्याच्यावर दया आली नाही, काय नाही. की बाईला पण म्हणते त्यांनी, तू मध्ये आली तर बघ, नाही तर तुला बी मारतो, असं सगळ्यांना धमकावून घरामध्ये त्यांनी बंद करून ठेवला होता. म्हणजे त्यांनी त्याच्या भीतीने एक जण बी मदतीला आला नाही केला. त्यावेळेस जर मदतीला दोन चार जण आले असते तर आमच्यातला एवढा मोठा आमचा मित्र आणि आमचा भाऊ, मोठा भाऊ आमचा गेला नसता. आमचं म्हणणं प्रशासनाला एवढंच आहे की आता पण पोलीस प्रशासन आम्हाला मदत करत आहे, त्यांचं आम्ही आम्ही हेच करतो आम्ही. आणि आता पुढं पण प्रशासन, पोलीस प्रशासन आम्हाला मदत करावी आणि त्यांना जास्तीत जास्त मोक्का लागावा ही आमची अपेक्षा आहे. आणि